ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्या काँग्रेसला पराभूत करा, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे आवाहन. राम सातपुते यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेला प्रचंड प्रतिसाद. देशातील नक्षलवाद, आतंकवाद, गरिबी, भ्रष्टाचार, असुरक्षितता याचे मूळ काँग्रेस आहे. प्रभू श्रीरामाचे अस्तित्व नाकारणाऱ्या आणि हिंदूंना आतंकवादी म्हणणाऱ्या काँग्रेसला सोलापूरकरांनी पराभूत करावे, असे आवाहन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी केले. भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ बुधवारी वल्याळ मैदानावर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची प्रचंड मोठी जाहीर सभा झाली. योगी आदित्यनाथ यांचे भाषण ऐकण्यासाठी भर दुपारीही हजारो सोलापूरकरांनी गर्दी केली होती. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, राज्याचे उच्च तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, माजी सहकार मंत्री आमदार देशमुख, माजी पालकमंत्री विजयकुमार देशमुख, भाजपाचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याणशेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार संजय शिंदे, भाजपाचे लोकसभा निवडणूक प्रमुख विजय देशमुख, किशोर देशपांडे, भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या डॉक्टर ज्योती वाघमारे, जिल्हाप्रमुख मनीष काळजे, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस शशिकांत चव्हाण, मनीष देशमुख, प्रणव परिचारक, शिवानंद पाटील, शहर सरचिटणीस रोहिणी तडवळकर, विशाल गायकवाड, रुद्रेश बोरामणी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते किसन जाधव उपस्थित होते.